मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र बीडमध्ये पुन्हा एकदा पेटला आहे, कारण की मराठा आरक्षणावरून धनंजय मुंडे यांनी शरद पवारांना चांगलंच घेरलं आहे. तसेच त्यांनी जाहीर सभेतून मात्र त्यांना थेट देखील प्रश्न केला होता, कारण की आमचे वरिष्ठ नेते दैवत आरक्षणाच्या आडून राजकारण करून करून पाहत आहेत, असं धनंजय मुंडे यांनी शरद पवारांवर आरोप केला. तसंच परंतु त्यांनी आधी आपली मराठा आरक्षणावरची भूमिका स्पष्ट करावी अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी खासदार शरद पवार यांच्यावर टीका देखील केली होती. बीड जिल्ह्यातील निवडणूक निवडणूक आम्हाला वाट वाटलं होतं विकासाच्या वाटेने जाईल, परंतु कधी नव्हे ते एवढा जातीवाद केला जातो. आम्ही कोणत्या जातीमध्ये जन्माला आलोय हे आमच्या हातात नाही, परंतु कर्तव्य न पाहता जातीवादने पुढे केला जातो. परंतु बीड जिल्ह्यातील जनता सुज्ञ आहे. या जनतेने नेहमी कर्तव्याला साथ दिली असल्याचं धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं.